नाशिकच्या नांदूर नाका परिसरात मध्यरात्री भीषण हाणामारीची घटना घडली. गाडीला कटका मारल्याच्या किरकोळ कारणावरून दोन गट आमनेसामने आले आणि तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत तरुण राहुल धोत्रेवर चाकू हल्ला झाला. तातडीने अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात सत्ताधारी भाजप पदाधिकारी उद्धव बाबा निमसे यांचं नाव समोर आलं असून कोर्टाकडून त्यांना अँटिसिपेटरी बेल मंजूर झाली आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी संतापाच्या भरात मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठा गोंधळ उडाला. यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी मध्यस्थी केली. मृतकाच्या नातेवाईकांकडून भाजपच्या माजी नगरसेवकाला अटक करण्याची मागणी करण्यात आली आणि दोन दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला. शेवटी डीसीपी मोनिका राऊत यांच्या हस्तक्षेपानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला आणि दुपारी उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले.
जुनं तीनशे दोन हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या पाच टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध ह्या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. ए सी पी अंबड म्हणजेच शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण एस आय टी सुद्धा नेमली, त्याचं काय नेमकं?
ह्या चौकशीसाठी एक S I T C P सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढं सी पी साहेब निर्णय घेतील.
ओके.